नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, लाईव्हच्या माध्यमातून आपण लोकशाहीचा प्रहार हे सदर चालू केलेलं आहे आणि लोकशाहीचा प्रहार या सदरांतर्गत आपण आजचा विषय जे घेतलेला आहे तो म्हणजे शेतकरी राजकीय गुलामगिरीत या विषयावर आजचा लाईव्ह आहे. मित्रांनो, शेतकरी आजचा गुलामगिरीत हा का अडकला आहे, शेतकऱ्याची प्रगती का थांबली आहे, शेतकरी विकसित का होत नाही, या सर्व गोष्टींचा उहापोह आपण या शेतकरी राजकीय गुलामगिरीत या लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, हा लाईव्ह तीन भागामध्ये प्रसारित होणार आहे. पहिला भाग आज जो प्रसारित होणार आहे त्यामध्ये आपण संपादकीय परिचय हा करून देणार आहोत. लोकशाहीचा प्रहारमध्ये हे संपादकीय मत आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे संपादकीय मत मांडताना आपण जे चालू विषय आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत आणि त्यासाठीच आपण हा लोकशाहीचा प्रहार हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मित्रांनो, लोकशाहीचा प्रहार म्हणजेच आज लोकशाही जिवंत आहे का? तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे, कारण वाईट शब्द आपल्याला बोलायचे नाही. तर लोकशाहीचा पाया हा चार खांबावर उभा आहे. हे चार खांब म्हणजे कोणते? शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि मीडिया.
या चार ही चार खांब जर मजबूत असतील, निडर असतील तर लोकशाही ही जिवंत ठेवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. परंतु या चार खांबापैकी एका खांबाला जर कीर गेली, त्याला तडा गेला म्हणतो आपण, तर लोकशाही मृत व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर आजचा विषय आहे शेतकरी राजकीय गुलामगिरी. हा विषय आपण तीन भागामध्ये प्रसारित करणार आहोत. पहिला भाग जो म्हणला राहील तो म्हणजे संपादकीय परिचय राहणार आहे आणि संपादकीय परिचयानंतर दुसरा भाग जो आहे लोकशाही प्रहारच्या माध्यमातून शेतकरी राजकीय गुलामगिरी हा कशा अडकला आहे, त्याची कारणं काय आहे, त्याच्या अडचणी काय आहे, त्यावर उपाययोजना काय आहे, इत्यादी सर्व गोष्टीवर आपण या लाईव्हच्या माध्यमातून मांडणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की प्रशासकीय यंत्रणेत, शासन यंत्रणेत ह्या बोलण्यापेक्षा कागदोपत्री खूप महत्त्वाचं असते आणि मीडिया त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावत असते. कारण मीडिया हे लेखी स्वरूपात आणि मीडिया हे दृश्य स्वरूपात सुद्धा काम करते. त्यामुळं मीडिया हा पुरावा म्हणून किंवा मीडियाने मांडलेल्या विषयावर प्रशासनांना ॲक्शन घ्यावी लागते किंवा प्रशासनानं त्या पद्धतीची काहीतरी उपाययोजना करावी लागते. म्हणून मीडियाचं महत्त्व खूप आहे. कारण या मीडियाला लोकांपर्यंत कसं पोचू नये, लो मीडिया लोकांपर्यंत पोचू नये यासाठी बऱ्याच स्तरातून प्रयत्न केले गेले. आपण तरी काही निडर मीडिया मीडिया आहे की ज्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या प्रकाशात आलेल्या आहे. आणि जर मीडिया नसती तर बऱ्याच काही गोष्टी ज्या आहे त्या कुठंतरी दबलेल्या असत्या, <laughs> कोणाला न्याय मिळाला ना नाही, बऱ्याच लोकांना न्याय मिळाला नाही. पण मीडियामुळं काही ना काहीतरी समोर येऊन न्याय मिळवण्याची अपेक्षा ही बळावलेली असते. म्हणून मीडिया हा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम पाहते आणि त्याच मीडियाचा एक कर्तव्य आहे की त्याने सत्याचा दर्पण हा ठेवायला पाहिजे आणि सत्य समोर जगासमोर आणलं पाहिजे. या दृष्टिकोनातून नंबर वन न्यूज चॅनलने लोकशाहीचा प्रहार, शेतकरी राजकीय गुलामगिरीत हा विषय मांडत आहे. तर आज आपण फक्त परिचयापासून सुरुवात करणार आहोत. दोन तीन भागामध्ये वेगवेगळे विषय घेऊन आपण शेतकरी कसा राजकीय गुलामगिरीत अडकलेला आहे याविषयी आपली मत मांडणारच आहोत. पण सोबतच ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल की या विषयात आम्हालासुद्धा सामावून घ्यायला घ्या, तर निश्चितच आम्ही त्यांनासुद्धा सामावून घेऊन आणि लाईव्ह चर्चा त्यांच्यासोबत करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. तरी आपण सर्व लाईव्हच्या माध्यमातून आमच्यासोबत जुळाल अशी अपेक्षा करतो आणि जास्तीत जास्त लोक यापर्यंत, शेतकरी यापर्यंत आमच्या चॅनलपर्यंत पोहोचा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या समस्या आम्ही समोर मांडता येईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला काम करता येईल. असो, तर मित्रांनो, आजच्या विषयाकडे मी वळतोय. शेतकरी राजकीय गुलामगिरीत हा विषय निवडण्याच्या मागचा विषय संकल्पना अशी होती की इसवी सन अठराशे त्र्याऐंशी रोजी माननीय महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिला होता. आता यामध्ये बघा, शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये म्हणा की ग्रंथामध्ये म्हणा, कारण तो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आदर्श आहे, त्यामुळं आपण त्यांना ग्रंथच म्हणूया. तर त्यामध्ये जी भाषा वापरल्या गेली ती रोखठोक भाषा होती आणि शासन आणि प्रशासनाला जागण्या करण्यासाठी ही रोखठोक भाषेची गरज असते आणि म्हणूनच ही रोखठोक भाषा त्यावेळी वापरण्यात आली होती. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जसं जसं एक एक अध्याय लिहित गेले तसतशा अध्यायाचे ते कार्यक्रम घेत होते आणि त्या कार्यक्रमात त्या अध्यायाविषयी ते आपले मत मांडत होते आणि ते अध्यायाविषयी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल त्याचा ते प्रयत्न करीत होते. असं असताना एक दीनबंधू म्हणून वृत्तपत्र होतं आणि त्याचे जे संपादक होते नारायण लोखंडे हे संपादक होते. त्या संपादकांनी त्यांची दोन प्रकरणं आपल्या पेपरला छपाई केली.
परंतु त्यांना राजकीय दबाव आल्यामुळं त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना बोलावून घेतले आणि त्यांनी सांगितलं की मी आतापर्यंत आपले दोन प्रकरणं छपाई केलेले आहे, परंतु यापुढे मी छपाई करू शकणार नाही. तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी विचारलं का, काय कारण आहे? तर त्यावर त्यांनी सांगितलं की या पुस्तकामध्ये जी भाषा वापरल्या गेली आहे ती ती रोखठोक भाषा वापरली आहे, त्यामुळं शासन आणि प्रशासनाकडून कारवाई होण्याचे जास्तीत जास्त शंका आहे, कारण तशा प्रकारचं मला प्रेशर पण आलेलं आहे, त्यामुळं मी यापुढे ते छपाई करू शकणार नाही. त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांना राग आला होता, परंतु त्या रागावर कंट्रोल करत त्यांनी काय अतिप्रयत्नाने शेतकऱ्याचे आसूड हा हे पुस्तक किंवा हा ग्रंथ प्रकाशित केला. मित्रांनो, हाच प्रकार आपण नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून करीत आहे. मला माहीत आहे की शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहे त्या शासनाला प्रशासनाला नको आहे, त्यामुळं आपण जेव्हा अडचणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये तेवढा सहभाग होत नाही. त्यामुळं जसं पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला यश यायला पाहिजे ते यश येत नाही. त्यामुळंच आजपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने जी आंदोलनं झाली ती पूर्ण दडपल्या गेली. त्याच प्रशासकीय शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेचे जेव्हा आंदोलनं झाली तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या मागण्या, संपूर्ण मागण्या, बिनशर्त मागण्या हा पूर्ण करण्यात येत आल्या. परंतु आपल्या शेतकऱ्यांना मांडलेल्या आंदोलनात एकही मागणी पूर्ण न करता ते शेतकरीच्या आंदोलनाच्या आंदोलनात दडपल्या गेली. हा या लोकशाहीचा कुठंतरी करुण अंत आहे असं मला या संदर्भात वाटत आहे. म्हणून या लोकशाहीचा करुण अंत होऊ नये म्हणून मी हा प्रयत्न करत आहे. आणि मला याची कल्पना आहे की शेतकऱ्याचे प्रश्न समोर करताना मला कुठेतरी प्रेशर येऊ शकतं आणि प्रशासन आणि शासनाकडून कुठेतरी दबावयंत्र होऊन माझं चॅनल पण सुद्धा बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण मी हे काम अथक अविरत पूर्ण करेल, पण त्यासाठी तुमची मदतीची गरज मला लागेल. मित्रांनो, बदल जर घडवायचा असेल तर बदल घडताना एकट्या दुकट्याकडून बदल हा घडत नसतो. हे काळ्या दगडावरची रेष आहे आणि ती कोणी नाकारू शकत नाही. परंतु कोणीतरी कधीतरी समोर येणं गरजेचं आहे. जेव्हा एक जण समोर आला तर दहा जण मागे असतात, तेव्हा कधी ती संघटना बनते. म्हणून आज मी तो प्रयत्न केलेला आहे.
बदल माझ्यामुळं होणार नाही, परिवर्तन माझ्यामुळे होणार नाही, पण माझ्या ज्या विषयाला, लोकशाहीचा प्रहाराला जर लोकांचा सहमती असेल आणि लोकांची खरंच कुठेतरी मन मनातलं आत्म्यातली कुठेतरी गोष्ट मी करत असेल तर निश्चितच माझ्या मागे दहा लोक येतील आणि दहा लोकच मला सबस्क्राईब करतील, दहा लोकच मला फॉलो करतील, दहा लोकच माझे कॉमेंट्स करतील. परंतु मला त्या कॉमेंट्स, शेअर, लाईक, सबस्क्राईब यात कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही. त्यामुळं मी माझं फक्त काम करतो. मला प्रत्येक वेळी विचारला जातं सबस्क्राईब कर किती, फॉलोअर्स किती आणि तुमचे कॉमेंट्स कसे असतात. मला त्या गोष्टीत कधीही इंटरेस्ट नव्हता, नसणार आणि नाही आहे. मित्रांनो, मला फॉलोअर्स नसले चालतील, मला सबस्क्रायबर नसले चालतील, पण पण मला जे काम करायचं आहे ते काम मी अथक प्रयत्नाने करणार, एवढं मात्र निश्चित. मित्रांनो, गोष्ट एवढीच आहे की आपण शेतकरी राजकीय गुलामगिरीत का अडकलेला आहे याविषयी चा हा लाईव्ह आपण करतोय. यामध्ये आज फक्त संपादकीयमध्ये मी एवढं सांगू इच्छितो की प्रथम मी माझा परिचय करून देतोय. मी नितीन पाटील मुळे, नंबर
चार वर्षापासून नंबर वन करीत आहे. विविध विषयाला धरून हे चॅनल काम करत आहे आणि मी अमरावती येथून ह्या चॅनलचं संचालन करत आहे. आता विषय जर शेतकऱ्याचा म्हटलं तर कृषी क्षेत्राचा अनुभव, आपण जो विषय मांडतो त्या विषयाला कृषी क्षेत्राचा आपला किती अनुभव असायला पाहिजे तरच आपण त्या विषयावर बोलू शकतो. म्हणून माझा कृषी क्षेत्राचा अनुभव आपल्याला सांगू इच्छितो की माझा जन्म एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेला असला तरी मी दोन हजारपासून कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. कारण माझी तिसरी पिढी ही शेतीशी निगडीत आहे आणि मी स्वतः हाडानं शेतकरी आहे. सोबतच मी द्विवार्षिक पदविका ही म्हणजेच आपण ज्याला कृषी डिप्लोमा म्हणतो तर तो दोन वर्षाचा कृषी डिप्लोमा मी केलेला आहे. पंधरा ते वीस वर्ष मी ॲग्रिकल्चर
कंपनीमध्ये, विविध कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे. हे काम करत असताना मी Maharashtra चा संपूर्ण भागामध्ये कानाकोपऱ्यामध्ये फिरलेलो आहे. गुजरात, राजस्थान, एम पी, छत्तीसगड, त्यानंतर गोंदिया, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागातल्या शेतकऱ्यासोबत मी जवळीकीनं भेटलो आहे, त्यांच्यासोबत चर्चा केली आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहे. तेव्हाच मी या सर्व विषयावर आपल्यासोबत बोलू इच्छित आहे.
सोबतच मी पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे अर्थशास्त्रामध्ये आणि तो पण कृषी अर्थशास्त्रामध्ये मी पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी हे काम चार वर्षापासून करतोय आणि शिवार माझा हा नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण कार्यक्रम चालवतो. आणि त्याच अनुषंगानं आजपासून आपण लोकशाहीचा प्रहार संपादकीय मत आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि या संपादकीय मतामध्ये आपला विषय आहे शेतकरी राजकीय गुलामगिरीत, हा विषय घेऊन मी आपल्यासमोर आज आलो होतो. सोबत उद्या पण येणार आहे, कारण या विषयाला आपण तीन दिवस तरी हा विषय आपला चालणार आहे. कारण शेतकऱ्याचा विषय काही छोटा विषय नाही की जो एक दोन मिनिटाच्या लाईव्हमध्ये संपेल. ज्या श ज्या ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या कोणाला समीक्षकांना या लाईव्हच्याबद्दल काही अडचणी असतील किंवा ज्या लाईव्हमध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर मी निश्चितच त्यांनासुद्धा इन्व्हाइट करून लाईव्ह चर्चा करण्यासाठी सुद्धा मी तयार आहे. तर मला वाटतं की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त सुज्ञ विद्वान व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून चर्चेमध्ये समाविष्ट करू शकतो. निश्चित मित्रांनो, आजच्या लाईव्ह इथंच थांबवतो. उद्या पुन्हा भेटू याच वेळी नंबर वन न्यूज चॅनलवर. मी नितीन पाटील मुळे, धन्यवाद.